नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य बोईसर न्यूज. शिवशक्ती संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे बोईसरमधील महेंद्र पार्क व त्रिवेदी कंपाऊंड परिसरातील निकामी झालेल्या मुख्य विद्युत ट्रान्सफॉर्मर तात्काळ बसवत परिसरात विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. महेंद्र पार्क व त्रिवेदी कंपाऊंड परिसरातील मुख्य विद्युत ट्रान्सफॉर्मर अचानक निकामी झाला होता. परिणामी परिसरातील नागरिकांना दिवस आणि रात्र अंधारात काढण्याची वेळ आली होती. महावितरणाकडून उद्या ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येईल असे सांगण्यात आले. मात्र परिसरातील नागरिकांनी शिवशक्ती संघटनेकडे समस्या मांडल्या. शिवशक्ती संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली महावितरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ विजेची समस्या दूर करावी अशी संघटनेच्या ठाम आणि आक्रमक भूमिकेमुळे केवळ काही तासातच विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. पालघर पोलीस दलात पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी समिती गठीत करत जिल्ह्यातील पदोन्नती पात्र असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस अंमलदार यांची पात्रता व अपात्रता पडताळणी करून एकूण एकोणतीस पोलीस अंमलदारांना पदोन्नती प्रदान करण्यात आली. चौदा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांना पोलीस उपनिरीक्षक ग्रेड पी एस आय या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. तर सात पोलीस हवालदार यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ए एस आय या पदावर पदोन्नती दिली. तसेच आठ पोलीस नाईक, पोलीस शिपाई यांना पोलीस हवालदार या पदावर पदोन्नती देत पोलीस अंमलदार यांना यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांनी पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. वाडा तालुक्यात झालेल्या दरोड्याचा गुन्हा उघड करण्यात पालघर पोलिसांना यश आले आहे. चोवीस जून रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास वाडा तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील तुकाराम शिवराम पाटील यांच्या घरात अनोळखी इसमांनी प्रवेश करत घरातील महिलेचे हातपाय बांधत घरातील मौल्यवान वस्तू आणि पैसे घेत दरोडा घातला होता. याबाबत पालघर गुन्हे शाखेने घटनास्थळी भेट देत घटनेची माहिती घेतली आणि तांत्रिक मदतीच्या साहाय्याने व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार वाडा, पडघा आणि भिवंडी परिसरातून सहा संशयित इसमांना ताब्यात घेत चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी वैभव दिलीप संगारे वयवर्ष चौतीस भिवंडी, विनोद नामदेव पाटील वयवर्ष एकतीस राहणार भिवंडी, भूषण दीपक धुमाळ वयवर्ष सदोतीस राहणार कल्याण, सनी साईनाथ पष्टे वयवर्ष एकवीस राहणार भिवंडी, प्रतीक अरुण पष्टे वयवर्ष तेवीस राहणार भिवंडी जिल्हा ठाणे, महेश रमेश जाधव वयवर्ष वीस राहणार वाडा मुळगाव पालघर असे आरोपींची नावे असून यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले असून त्यांच्यावर ठाणे आणि कल्याण पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. सर्व आरोपींना सात जुलैपर्यंत पोलीस कोठडीत पाठवण्यात आले आहे.
Audio Jungle.